हाय एव्हरीवन, तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही अबुधाबीतनं दुबईमध्ये आलेलो आहे. तर हा आमच्या हॉटेलच्या बाहेरचा नजारा आहे. गेटवे हॉटेल आहे आणि हे 3 स्टार हॉटेल आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आम्ही चौधरी यात्रा कंपनीने बुकिंग केलेलं आहे. आम्ही परस्पर एकटं आलेलो नाही आहे. तर आम्हाला आमचं एक ग्रुप पाहिजे होता आमचा सगळ्यांचा, म्हणजे माझी फॅमिली, माझ्या मम्मी पप्पांची फॅमिली आणि स्वामिनीची फॅमिली. सो आम्ही असा ग्रुप केला आणि मग त्यांनी ते सगळं पॅकेजमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे 3 स्टार हॉटेल आहे आणि हा त्यांचा रिसेप्शन एरिया आहे. तुम्हाला इथं जी काही इन्क्वायरी करायची असेल इथं तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तिथं केक वगैरे आहे स्टार्टिंगला, तुम्ही जसं बघू शकतात पेस्ट्री वगैरे आहेत, तर त्याचे तिथं रेट लिहिलेले आहे, ते तुम्ही पे करून जे आहेत ते घेऊ शकतात. नेक्स्ट मी तुम्हाला माझी बेडरूम दाखवणार आहे, म्हणजे जी आता 5 दिवसासाठी आहे आमच्यासाठी. तर दुबईमध्येच आम्हाला फिरायचं आहे, मग आम्ही 5 दिवसाचा स्टे केलेला आहे इथं. तर रूम बघू शकतात, आम्ही चौघंजणं आहेत. तर इथं हे आमचं वॉशरूम आहे, वॉशरूम पण बाथटब आहे. त्याच्यानंतर पेस्ट आम्ही आणलेली आहे. इथं फोन आहे, तुम्हाला ड्रायर आहे, जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही कॉल करू शकतात. गरम पाण्याचा इथं नळ आहे, म्हणजे गरम पाणी घेऊ शकतात. त्याच्यानंतर शॉवर आहे, शॉवर जेल आहे, परत मॉइश्चरायझर आहे, शॅम्पू आहे, साबन्स आहेत आणि खूप छान साबण होते तिथले, सोप होते. तर टॉवेल्स आहेत आणि हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. परत ही पायपुसणी आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि गरम पाणी 24 आवर्स आहेत, कारण की दुबईमध्ये आत्ता एवढी थंडी चालू आहे, म्हणजे आता हा जानेवारीचा महिना आहे आणि मी तर डेट मेन्शन करते की किती तारखेला आम्ही आलेलो आहे. तर आम्ही चौघंजणं आहेत. तर इथं कब्बट पण आहेत. परत सिक्युरिटीसाठी तुम्हाला जर पैसे ठेवायचे असेल तर तुम्ही या लॉकरमध्ये ठेवू शकता आणि त्याचा पासवर्ड लावू शकता. त्याच्यानंतर वेट करायचं असेल तर त्यासाठी वेट मशीन पण दिलेलं आहे. आणि काही काही जण हेल्थ कॉन्शियस असतात ना, त्यानंतर इथं चहा कॉफी करायचं असेल तर तुम्ही चहा कॉफी करू शकतात. पाणी पण ते देतात, पाण्याची बॉटल. आणि इथं तुम्ही ड्रेसिंग टेबल आहे तुम्हाला. आणि चार्जरचं मी तुम्हाला सांगते, इंडियन चार्जर पण आणलं होतं आणि बाकीचं बाहेरच्या देशात पण जे चार्जर्स लागतात ते पण आम्ही आणलं होतं, बट इंडियन चार्जर जे आहे ते इथं लागतं आहे. आणि इथं बघू शकतात आम्ही चौघंजण आहेत, तर चौघांसाठी हे बेड आहेत, म्हणजे 2 छोटे आहेत, सिंगल सिंगल आहेत आणि एक जो आहे तो डबल बेड आहे. आणि बाकीचे तर चेअर वगैरे आहेत. तर पोरं खूप थकलेले आहेत, त्याच्यामध्ये झोपून गेले.
तुम्ही जर दुबईत येणार असाल ना, मी तुम्हाला खरं सांगते, स्वेटर भरभरून आणा. अक्षरशः कसले AC आहे प्रत्येक ठिकाणी. आम्ही अबुधाबीला होतो, तिथं पण एअरपोर्टवर खूप म्हणजे नाही का हेवी AC होता.
क्या नंबर है अभी? 4 नंबर डाल के।
मिनी बार पण आहे, पण त्याच्यामध्ये काही नाही, फ्रीज आहे. सो चला आता आम्ही ब्रेकफास्ट करायला चाललेलो आहे. तर इथं आम्हाला ब्रेकफास्ट आहे. सो बघूया ब्रेकफास्ट काय काय. इथून ते इथपर्यंत एवढं सगळं आहे खायला.
सगळं खाते, सगळं खाते.
हाय चिनू. आणि ह्या तिघांचे ड्रेस सेम सेम आहेत. चिनूचं तर बघा. हा लावा की अप्पा लाईट. चिनूचे तर ड्रेसचं काय विचारूच नका. शूज अगं हा ना.
पाय तर बघा ठेवायची स्टाईल. तिने स्वतः ठेवलं.
आणि हे तर बघा ही हिरोईन.
बोल चाललंय, बोल चाललंय.
चांगले दिसते. मागव बरं जरा लांबून घेते आमचं. पहा आता ही कोणाला वाटते दोन जावई आलेले आहेत. यो इकडे एक जावई आणि कोणता हा यो काय मग माझा पुष्पराज, मग तुझा काय?
फुलराज, माळीराज, भुंगाराज.
हे काय होतं?
बघ.
हे भोंगाराज काय असतं?
भुंगा म्हणजे फुल आणि नुसतं मागे.
चिटकलेले. आवड नुसतं माग माग चिटकलेलाच असतो भुंगा. गा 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 गा. फॅमिली व्लॉग आहे, फॅमिली व्लॉग.
फॅमिलीच केलंय की आपण.
अगं.
आपण ते खाली लिहितो ना.
फॅमिली वाढवण्यासाठीच ऐकतो.
मी तेच म्हणते. आता हिला कोण म्हणेल आजी आहे.
आजीच आहे मी.
आजीच आहे.
जा ती तुझी गेली चिंगडी.
चिंगडी. ओके.
हे पाणी दिलंय का पोरींना?
हे कोणाच्या गणूचा का चिनू? नाही, चिनूचा आवाज आहे. गणूच्या शूजचा आधी आवाज यायचा असा. तर एवढं चालू राहिलं खरं सांगते. आणि एवढं इथं आहे ना दुबईमध्ये आहे ना, एवढं सगळीकडे एसी आहेत ना, बापरे, असे थंडी पार एवढं थंडी. आता ह्यांचे फोटो काढायचे यार. हे दोघं जण फोटो काढण्यासाठी उभेच असतात. काढ ग बाई तुझ्या ह्याच्यात फोटो. आणि मग परत ते त्यांना द्यावे लागतात आणि नाही दिले की मग चिडतात ते दोघं जण, रुसून बसतात. आला का फोटो? मम्मीचा फोटो काढ. पप्पांवर अंधार येऊ राहिला. पप्पा इकडं वाकी.
त्यांच्या टोपीमुळे त्यांचं
येत बघा, येत बघा.
कोणी लावलं तुला ते?
ते इकडं होतं ते.
अरे, तू सर.
फुलं फुलं यायला पाहिजे. हे फुलचं म्हणून घ्यायचं होतं.
अगं इकडं हो ना.
अगं, सुकाने इकडं.
झालं, आलं. ही बघा, हिचं चाललंय मधनं मधनं काहीतरी.
आमच्या दोघांचा काढा, म्हणजे आमचे दोघं.
हे दोघं हे कंपल्सरी पुढचे. चला आता मी फोटो काढते हा.
हा, एक राहिलं.
अगं.
आणि एक राहिलं. हा, चल.
अरे चला चला चला, उशीर झालाय. ओके, मी आता फोटो काढते. ओके.
काय? हा, कोणी नाही घातलं? गणून नाही घातलं.
बघ ना, चार चार घातल्या.
अगं.
ते बाहेर गाड्या येतात तिथल्या. कुठे गाडी? गाड्या तर बघा, गाड्या तर बघा, इथल्या गाड्या सिरियसली. चला. गाड्या बघून माणूस पागल होऊन जातो इथलं, माहिती का? एवढं भारी भारी इथल्या गाड्या आहेत. सलमान खानकडे ती गाडी ना कोणती मला नाही माहिती, पण ती गाडी पण आम्ही पाहिली काल. काल का आज सकाळी पाहिली आपण?
आज सकाळी.
आज सकाळी पाहिली. कुठे गेले ते? चलो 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 चलो.
आम्ही टोटल 8 जण आहे, तर आमच्यासाठी ही बस बुकिंग केलेली आहे. तर आम्ही ह्या गाडीमधनंच आता 5 दिवस प्रवास करणार आहे, म्हणजे दुबई सिटी जी आहे ती फिरणार आहे. तर आता आम्ही क्रूजवर जाणार आहे. तर क्रूजच्या बाहेरचा हा एरिया आहे आणि इथं सगळ्या गाड्या ज्या आहेत ते पार्किंग केलेल्या आहेत आणि सगळ्या लक्झरियस कार आहेत, खूप छान छान कार्स आहेत. आणि तुम्हाला एक सांगते की प्रत्येक गोष्टीसाठी इथं तिकीट असतं, बट आम्ही चौधरी यात्रा कंपनीमधनं तिकीट बुकिंग केल्यामुळं ह्या गोष्टी आम्हाला बाकीच्या त्याच्यामध्येच इन्क्लूड होत्या.
यार, दुबई म्हणजे मस्तच आहे, भारीच आहे. आणि ते बघा, ती गाडी बघितली, ती ब्लॅक कलरची गाडी, ते बघ तिकडे ती गाडी गेली. त्याचं जे रेंट आहे ना एक तासाचं 11,000 रुपये आहे, म्हणजे एक तासाचं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती कॉस्टली असणार आहे ते. चला, आता आपण इथं फोटो काढूया. बाबो, हा, हे बघा ही गाडी. हो, आता आम्ही क्रूजवर चाललेलो आहे आणि खूप थंडी आहे. जर तुम्ही यावेळेस जर प्लॅन करत असाल ना यायचा, तर स्वेटर वगैरे, जॅकेट, सॉक्स, शूज जे आहे ते घेऊन या, कारण की बिलकुल इथं गरमी नाही आहे. सगळ्यांनी ऑलमोस्ट स्वेटर वगैरे घातलेले. ओ वाव, मस्त. अरे, इथं शूटिंग घेतात की. वा वाव, कसलं भारी आहे. कुठं? सो आता आम्ही क्रूजवर चालणार आहे.
आता इथं आम्ही 1.5 ते 2 तास या क्रूजवर जे आहे ते थांबणार आहेत. तर सफर एवढा छान होता, म्हणजे आपण क्रूजवर आलो असं वाटतच नव्हतं, इतकं सॉफ्ट क्रूज होती त्यांची. आणि थंडी खूप भयंकर होती, आम्ही बाहेर बसलो नव्हतो. त्याचं तिकीट वेगळं असतं, म्हणजे बाहेर बसायचं.
तर इथं व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्ही गोष्टी भेटतात. परत चायनीज पण होतं, पास्ता पण होता. परत इथं डान्स चालू होता, अरेबिक डान्स चालू होता, जो त्यांचा पारंपरिक आहे. आणि हे जे डान्सर होते ना खूप छान होते, म्हणजे त्यांचं लाईटिंगचं ड्रेस घालूनसुद्धा त्यांनी खूप छान असा डान्स केला, एक माहोल बनवला होता. आणि त्याच्याने त्यांनी मला बोलवलं आणि तुम्ही पण डान्स करा हे घालून, मग मी पण डान्स केला. आणि तुम्हाला सांगते खूप हेवी होतं यार, खूप. आणि त्यातल्या त्यात मी सँडल्स घातले होते ना, तर मला खूप असं चक्कर आल्यासारखं झालं होतं. खूप हेवी, म्हणजे मी सांगू नाही शकत, दिसायला खूप सोपं आहे बट ते ज्या पद्धतीने डान्स वगैरे करतात ना, हे खरंच अमेझिंग आहे, खूप मस्त आहे. त्याच्यानंतर आमच्या चिनूने जे आहेत ना सगळ्यात पहिल्यांदा डान्स करायला सुरुवात केली. कॉपीराईट क्लेम येईल ना म्हणून मी नाही लावलं ते सॉन्ग. आणि मग चिनूने डान्स करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग मी आणि मम्मी, मग आम्ही स्वामिनीने पण डान्स करायला सुरुवात केली. तर सगळेजण खूप आश्चर्यचकित झाले की एवढं छोटंसं बाळ जे आहेत ना डान्स करते ती तिच्या पद्धतीने, कारण की चिनू आमची खूप छोटी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अजून 1.5 वर्षाची पण कंप्लीट झालेली नाही आहे. मग सगळेजण म्हटले की आपण तिच्या अवतीभोवती जे आहे ते डान्स करूया. मग सगळ्या लेडीजनी डान्स केला आणि खूप एन्जॉय केला आम्ही, खरं सांगते. कारण की हे बघा, आयुष्य एकदाच भेटतं तुम्हाला आणि ह्याच्यात तुम्ही जगून घ्या. लोकं काय विचार करतात ह्याचा विचार करू नका. लोकं बोलायलाच बसलेले असतात. काय म्हणजे तुम्ही कसा पण डान्स करा, चांगला करा, वाईट करा, तरी लोकं तुम्हाला बोलणार आहेत. तर जेवढं पण तुमचं आयुष्य आहे ना ते खूप आनंदात जगा. त्याच्यानंतर मग एकीचा बड्डे होता, तो सेलिब्रेट केला आणि ती 50 इयर्सची होती यार, वाटत पण होती यार, इतकी स्वीट अँड क्यूट होती ना, तुम्हाला काय सांगू ती. म्हणजे इथं असं वाटत, अजून एक जण होती, तिचा पण बड्डे होता. म्हणजे असं वाटतच नव्हतं की आपण सगळे वेगवेगळ्या देशातून आलेलो आहोत आणि एकदम सगळ्यांनी नाही का भेदभाव न करता तिथे एन्जॉय चालू होता. आणि इथं चिनू आमची खरंच स्टार झाली होती तिथं त्या दिवशी. त्याच्यानंतर मग ते काहीतरी बोलत होते, मला आठवत नाही. मग त्याच्यानंतर आमच्या सगळ्या फॅमिलीने आम्ही डान्स करायला सुरुवात केली, इंद्रजीतनी, नितेशनी, मम्मी पप्पांनी पण. सो किती जरी एज झालं तुमचं तरी असा विचार करू नका की माझं एज झाले, मी आता कसा डान्स करू, मला येईल की नाही, लोकं काय म्हणतील. माझी मम्मी बघा किती एन्जॉय करते. हे बघा, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, लोकं काय बोलतील मी परत सांगते त्याचा विचार करू नका. मी पण, नितेश पण एवढे डान्स करत होतो, मम्मी पण आणि आमची फुल फॅमिली. असं नाही की मम्मी पप्पा आमचा नाही विचार करत की जावई आहे तर मग असं तसं, असं नाही यार. तुम्ही एन्जॉय करा ना, तुमच्या मुलांना पण तुम्ही जाव्यांना पण मुलासारखं वागवा. त्याच्यानंतर नितेश म्हणजे पंजाबी सॉन्गवर तर बाप रे एवढा डान्स करत होता, एवढा डान्स करत होता. मग त्याच्यानंतर मी इंद्रजितला पण म्हटलं यार चला तुमचा जोश दाखवा. मग इंद्रजित आणि नितेशचा सुद्धा डान्स सुरू झाला. एकदम म्हणजे तुम्हाला काय सांगू, <laughs> नितेश म्हणजे काय आहे, मला खरं सांगते बोलताना म्हणजे व्हॉइस ओव्हर करताना पण खूप हसू येत होतं.
बट येस, माझा नवरा जो आहे ना तो फार एन्जॉय करणारा आहे. आणि आम्ही आता क्रूजवर एवढा डान्स केला आणि आमच्या चिनूनी तेवढा सामा म्हणजे नाही का असा पूर्ण हेच केलं, माहोल गेला चिनूनी आमच्या.
माहोल.
त्या कुटीला नाचायला लावलं.
सगळ्यांना सगळ्यांना. हे बघा, हे सगळेजण तिकडे. लाईट आहे का? अगं ते अलाव नाही करणार ना. इतकं एन्जॉय केला आणि नितेशला तर असं झालं कधी नाचून कधी नाही. कुठे गेला आमचं हबीबी?
मच्छी.
बाय.
ट्रेलर आहे अजून माझं पुढं.
मागे मागे. नितेश म्हणतोय आता ट्रेलर. आम्ही एवढं डान्स केलो की खूप आम्ही इतकं फ्रेश फ्रेश झालोय ना. आणि thanks to Chaudhari यात्रा कंपनी, त्यांच्यामुळेच हे पॉसिबल झालं. म्हणजे आम्ही एवढं भारी केलं ना, मज्जा केली मज्जा. <laughs> तर चला, गुड नाईट करा सगळ्यांनी.
बाय बाय.
चला ठेवू का? चला ठेवू का? चला ठेवू का?